दरवाजा उघडच आहे.
कुठे गेलती?
मी नेटवर्क मार्केटिंग जॉईन केली आहे ना, तर जॉईन झाल्याबद्दल सगळे टीमने माझं असं मस्त स्वागत वगैरे केलं आणि मला प्लॅन वगैरे सगळं समजून सांगितला. सगळ्यांनी स्टेटस ठेवले आणि सगळ्यांनी सत्कार वगैरे केला. अशी मी चलत होते अशी अशी आणि सगळे मला चौकून असे फुलं वगैरे फेकत होते.
किती भरले?
10,000 रुपये भरलेत.
कोण आहे सिनियर?
लखनजी चव्हाण सर. खूप मोठे, खूप मोठं व्यक्तिमत्व आहे हे आणि खूप श्रीमंत आहेत हे खरंच. म्हणजे त्यांच्याकडे 4 फॉर्च्युनर आहेत, 2 ऑडी येतात, त्यांच्याकडे एक एरोप्लेन आहे, एक पर्सनल जेट आहे. खूपच श्रीमंत माणूस आहे आणि एकदम डाऊन टू अर्थ आहे, डाऊन टू अर्थ म्हणजे एकदम जमिनीशी जोडलेले. लईच मोठं माणूस आहे ते, पण लई जमिनीशी जोडलेले आहे.
अगं ते
त्यांनी सगळा प्लॅन मला आज समजून सांगितला आणि मी आज सगळे माझे डॉक्युमेंट वगैरे देऊन माझं सगळी जॉईनिंग वगैरे करूनच आले मी.
जमिनीशी जुडलेलं आहे का जमिनीवर झोपत आहे ते?
नाही नाही, जमिनीशी जोडलेले आहेत. म्हणजे त्यांना कसलाच गर्व नाही. त्यांची पॅन्ट फाटकी म्हणजे लोकांना वाटू नाही ना की हे पैसे घेऊन पैसे आहे का काय म्हणून.
अगं ते खरोखरच फाटलेलं असलं तर?
नाही नाही, खरं खरं नाही फाटलेलं हो, जमिनीशी जुडले आहेत म्हणून ते तसे आहेत हो. आता माझी जॉईनिंग झाली ना तर ते म्हणले तू महिन्याच्या आत म्हणले तुमच्याकडे 2 BMW असणार, फक्त तुम्ही चिकटीने मेहनती नुसती मेहनत करा, नुसते जोडीत ना म्हणले माणसं.
हा.
ही दोन हात आहेत ना आपले, ह्या ह्या हाताने एक इकडून जोडायचे आणि ह्या हाताने एक इकडून, इकडून 2 जण कामाला लावायचे, इकडून 2 जण, पुन्हा त्या खालच्याला 2, पुन्हा त्या खालच्याला 2, म्हणजे असे 2 2च्या चैना जोडीत जायचं साखळ्या. साखळी कशी असती जोडलेली.
पर्स कुठून आणली?
पर्स मला आज गिफ्ट हॅम्पर भेटलं ना, त्याच्यामध्ये भेटली पर्स.
असं आहे का?
हो, माझं खूप मोठं स्वागत आणि सगळे मला टाळ्या वाजून, मी असे जॉईन झाले म्हणून सगळ्यांनी माझं टाळ्या वाजून आणि मुले मोठ्या 5 स्टार हॉटेलला आमचं होतं आज हे.
5 स्टार हॉटेलला?
हा, समोसा होता तिथं खायला, पाणी प्यायला होतं बिस्लेऱ्यातलं.
हां हां.
लईच मोठे लखनजी चव्हाण हे आमचे सिनियर आहेत. लई लई समजून सांगितलं त्यांनी सगळ्या गोष्टी.
जेवण केलं का नाही?
नाही, समोसा खाल्ला ना. जेवण
5 स्टार हॉटेलमध्ये समोसा?
हो, त्यांनी समोसेच बनायला सांगितले होते. लई मोठे माणसं होते ना.
जेवाय का म्हणत होतं?
जेवायला काय माहिती आता, नव्हतं त्यांच्याकडे जेवायला, समोसेच होते. म्हणजे आता जॉईनिंगच झाली ना नवीन, आज सगळे जॉईन झालेले आहेत का जेवढे जण, तर तेवढ्यांचं सगळ्यांचं स्वागत वगैरे केलं मोठ्या हॉटेलमध्ये. आता इथून पुढे आम्ही काम केलं का silver level, diamond level, gold level, अशा लेवल अचीव करीत जायचं.
हा.
तुला बी बाळा हार पाहिजे, फुल पाहिजे का तुला?
त्याला त्याला दे ना फुल. हा.
ओके ओके, धर बाळा, धर तुला फुल घे, रडू नको, फुल घे. तुला बी मी जॉईन करून घेते माझ्या ह्या हाताला. तुम्हाला व्हायचं का जॉईन?
नाही, मला नका कुठं.
अहो लय भारी नेटवर्क मार्केटिंग आहे, नुसते साखळी सिस्टीम आहे, साखळ्यासारखं जोडी जायचं नुसते लोक. आता मी जे लोकांची तर भांडे बिंडे घासायचं जायचं, मला आता ती गरज नाही.
वा वा.
आता मी लय श्रीमंत होणार आहे. आता नुसता पैसा तुम्ही आता हे पिशव्या ह्या सगळ्या आता घरातल्या मोकळ्या करावं लागत्या. ते भोत कपड्याचा बिपड्याचा मोकळा करा, त्यात सगळ्यात पैसे भरायचे, तयारीला लागा बरं.
तेच बाई, हरून ते एवढे मोठे होते, काढून ठेवले ते.
बरं, ओके ओके.
चला, मी जाते आता, स्वयंपाक बनवते. उद्यापासून तुम्ही बाईच ठेवणार आहे स्वयंपाकाला.
जा.
हो, तुम्हाला व्हायचं जॉईन?
नाही.
अहो, लय लय ग्रेट व्यक्तिमत्व आहे लखनजी चव्हाण, त्यांच्यासोबत जॉईन होऊ शकता तुम्ही. मी स्वयंपाक बनवते.